मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची मोठी बातमी सध्या समोर येत आहे. शिंदे गटाला लागू शकते महत्वाचं मोठं ग्रहण. शिंदे गटातील मातब्बर नेते प्रचंड नाराज. महाभूकंपाची दाट शक्यता. उद्धव ठाकरेंच्या बरोबर फोनाफोनी झाल्याची सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येते. राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना सोडल्याच्या नंतर काही आमदार गेली 2.5 वर्ष खुश असतील, परंतु आनंदी असतील, परंतु त्यांच्या मनाला एक सल कायमस्वरूपी आयुष्यामध्ये सलत राहते, ती म्हणजे ठाकरे परिवाराला सोडल्याच्या नंतर त्यांनी आपल्याला आतापर्यंत दिलेली सर्व महत्वाची पदं. मित्रांनो, ही सल त्यांच्या मनात प्रत्येक वेळी सलत राहते. आणि आता याबद्दल सर्वात मोठी बातमी येते की काही आमदार, काही मंत्री यांना उद्धव ठाकरेंनी आपल्या मुख्यमंत्रीपदाच्या कालावधीमध्ये डायरेक्ट मंत्रिपदावरती स्थान दिलं होतं. काही आमदारांना तर ठाकरेंनी पहिल्या टर्ममध्येच आमदार केलं होतं. त्यापैकी अब्दुल सत्तार असतील, दीपक केसरकर असतील, तानाजी सावंत असतील. परंतु आता मात्र त्या आमदारांना आता परतीचे वेध लागल्याची सध्या शक्यता आहे. काही कालावधीनंतर उद्धव ठाकरेंनी जर भाजपशी जर जवळीक साधली तर शिंदेगटाचं आगामी काळाचं भवितव्य काय असेल हा प्रश्न सध्या शिंदेगटातीलच बहुतांश आमदारांना आणि मंत्र्यांना पडू लागला आहे. यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंशी सलगी करून पुन्हा एकदा आपली जागा शाबूत करण्याच्या दृष्टीने काही आमदार फिल्डिंग लावत असल्याची देखील सध्या चर्चा आहे. याचवेळी काही आमदारांना आपण गेल्या 2.5 वर्षापूर्वी खूप मोठी चूक केली याचं देखील सध्या सध्या भान येऊ लागलंय. यामुळे उद्धव ठाकरे खरंच महाराष्ट्राचा पहिल्यापासून ब्रँड होता असे आमदार खाजगीमध्ये बोलू लागलेत. मित्रांनो, याच्यावरती आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. मात्र सध्या उद्धव ठाकरे यांना सोडून या आमदारांना खूप मोठा पश्चाताप झाला आहे. आपणास काय वाटतंय याबद्दल आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.